मराठी विनोद टोमणे जोक्स. टोमणे बघून खूप खूप हसा. जो मुझे वोट देगा उसको पिलाऊंगा मैं बोर्नविटा. जो मुझे वोट देगा उसको पिलाऊंगा मैं बोर्नविटा. जो मुझे वोट नहीं देगा उसको फेक के मारूंगा मैं दगड विटा. दीर्घ आजाराने त्रासलेले अण्णा डॉक्टर कर्वेंकडे जातात. डॉक्टर कर्वे, तुमचे फॅमिली डॉक्टर कोणते? अण्णा, डॉक्टर देशपांडे. डॉक्टर कर्वे, अहो ते डॉक्टर मूर्खासारखा चुकीचा सल्ला देतात. तुम्हाला कोणता दिला? अण्णा, तुमच्याकडे जाण्याचा. स्थळ पुणे. एक मुलगा सायकलवरून जाताना एका मुलीला धडकला. मुलगी, बावळट, ब्रेक नाही का मारता येत? मुलाचे पुणेरी उत्तर, अख्खी सायकल मारली, आता काय ब्रेक वेगळा टाकून मारू? पुणेरी एकदम तिखट. एक पुणेरी मुलगा आपल्या मित्रांना घरी घेऊन आला आणि म्हणाला, थांबा मी चहा घेऊन आलो. दहा मिनिटांनी, चला माझा चहा घेऊन झाला, आपण आता जाऊया. एकदा काय झाले, एक मुलगी आईला म्हणते, आई मी सितार बनवली आहे. आई म्हणाली, यालाच म्हणतात टाकाऊ वस्तू पासून टिकाऊ वस्तू बनवणे. पण सिताराच्या तर तार कुठून आणली? मुलगी म्हणाली, तुझ्या सिताऱ्याची काढली. इज्जतीचा पंचनामा. मुलगी मक्याला, तुझे केस बघ, असं वाटतं डोक्यावर गवत उगवलं आहे. मक्या, चायला तरी मगासपासून विचार करतोय, ही म्हैस माझ्याजवळ कशी काय उभी आहे? मक्या रॉक्स, मुलगी शॉक्स. नुकतीच ससा आणि कासवाची पुन्हा एकदा शर्यत झाली आणि त्यात ससा मागे पडला, पण तरीही शर्यत ससाच जिंकला. का? कारण शर्यतीला डकवर्थ लुईस नियम लागू केला होता ना. जगाच्या दूर एका प्रेमनगरीत आपलं छोटंसं घर असावं आणि त्यामध्ये आपली एक कोंबड्यांची पोल्ट्री असावी. काकडी गार आहे, बियरचा बार आहे आणि भाऊंच्या नादाला लागला तर तिथेच स्वर्गाचं दार आहे.
इतरांच्या बायकोवर बाय वाईट नजर ठेवू नये, नाहीतर तुमचा देखील रावण होऊन जाईल. घराचे दरवाजे नेहमी उघडे ठेवा, कारण बाजूवाल्या काकींची पोरगी कधी पण घरी येऊ शकते. ज्यांना रात्री केलेल्या कृत्या कृत्याची कृत्याचा सकाळी उठल्यावर पश्चाताप होतो, अशा लोकांनी सरळ दुपारीच उठावे. तिला पटवण्याची आवड मला नव्हती, पण दोस्त म्हणाले, वा भावा, तीच वहिनी पाहिजे. मग काय, दोस्ती कट्टर तर कुठं पण टक्कर. ती बोलत होती फ्रेंड बनायचं आहे. मी बोललो, फ्रेंड लिस्ट तर फुल झाली आहे, गर्लफ्रेंड होणार असाल तर सांग, कुठेतरी ॲडजस्ट करतो. दिवसा थोडं झोपणं म्हातारपण दूर ठेवतं. वाहन चालवताना झोपल्यास कधीच म्हातारे होणार नाही. प्रेम फक्त एकट्यासाठी करायचे असते आणि आयुष्यभर निभावायचे असते. सत्यनारायणाचा प्रसाद म्हणून वाटत सुटायचं नसते. बायको ही मंदिराच्या प्रसादासारखी असते. प्रसादाला नाही म्हणता येत नाही आणि बायकोलाही नाही म्हणता येत नाही. सर सर्वात चांगले पाहुणे तेच की जे जे कधीच पाहुणचार घेत नाहीत. येतो म्हणतात पण येत नाहीत. मैत्रीच्या नात्यात आलाय नवा स्पर्श, पण प्रपोज करायला तू लावणार आहेस किती वर्ष?
खचाखच भरलेल्या टमटम किंवा बसमध्ये मुलीच्या बाजूला बसल्यावर ती कधी कधी असं तोंड करते जसं काय ती प्रिया बापट आहे आणि आपण फॅन्ड्री. ना कांदा ना लसूण, पुणेकरांच्या नादाला लागाल तर डायरेक्ट ससून. ओ कहते हैं की हम बेवफा है. असू दे, आईनं सांगितलंय, जो म्हणतो तोच असतो. भन्नाट पुणेरी. बाळू, काकू चिंटू आहे का घरी? जोशी काकू, आहे ना, गरमागरम पोहे खातोय. तुला पण भूक लागली असेल ना? बाळू, हो. जोशी काकू, मग घरी जा आणि काहीतरी खाऊन ये. बायको, आहा ऐकले का? नवरा, काय? बायको, या वर्षी हळदी कुंकवाला मी बायकांना काय देऊ? नवरा, माझा मोबाईल नंबर दे. पक्या बसमध्ये उभा होता. अचानक ब्रेक लागल्यामुळे समोरच्या मुलींवर जाऊन पडला. मुली मुलगी, नालायका काय करतोस? पक्या, डिप्लोमा. आणि तू काय करतेस? आजचा सुविचार, हाताची घडी तोंडावर बोट. वॅसलीन लावा नाहीतर फाटतील ओठ. बाहेर जाताना व्यवस्थित मेकअप वगैरे करून जावा. काही सांगता येत नाही, कधी नागराज मंजुळेची नजर तुमच्यावर पडेल. आजच्या नवरे लोकांची मानसिकता, घराबाहेरची बाई म्हणजे शांताबाई आणि घरातली बाई म्हणजे शांत राहणाबाई. चिंटू काकू, थोडी साखर मागितली आहे आईने. काकू, अजून काय म्हणत होती आई? चिंटू, त्या जर टवळीने नाही दिली तर समोरच्या जाळी करून आण. आजचा सुविचार, उडत्या पाखरांना परतण्याची तमा नसावी. नजरेत सदा नो नवीन पोरगी असावी. लग्नाचं काय कधीही करता येईल, पण पोरगी पटवण्याची जिद्द कायम असावी. दुकानदार, काय पाहिजे? गिराईक, मला ताकद पाहिजे, हिंमत पाहिजे, अक्कल पण पाहिजे.
दुकानदार साहेबांना एक दारूचा खंबा दे आणि मुगडाळ दे पाचवाली. एक पोलीस क्राईम ब्रँचमध्ये फोन करतो. क्राईम ब्रँच, हां बोला. पोलीस, साहेब मी ढापणे शिपाई बोलतोय. एक खून झाला इथे. एका बाईने तिच्या नवऱ्याला पुसलेल्या फरशीवर पाय ठेवला म्हणून गोळी घातली. क्राईम ब्रँच, मग तुम्ही तिला अटक केली नाही का? पोलीस, नाही साहेब, फरशी अजून वाळली नाही. थंड पाणी से मारा आंगन में सडा, थंड पाणी से आंगन में मारा सडा, इसलिए आज चांगलं ऊन पडा, थंडी भी बहुत सुट्टी है आणि वारा भी बहुत सुट्या. तुमको क्या सांगू, इसलिए दोपहर में दोपहर को मैं उठ्या. आमचं पण राम येडं लागलं म्हणून परश्या सारखं विहिरीत उड्या मारायला गेलं. पाय मोडल्यावर त्याला कळालं विहीर कोरडी होती आणि खाली आर्ची नव्हती, फरशी होती. सर्व गोविंदा पथकातील गोविंदांसाठी सूचना, मुलींना इम्प्रेस करण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ नका. खाली पडला तर उचलायला मुलंच येणार याचा विचार करा. बेरोजगारी. पहिला मित्र, अरे रमेश, तू इथे वडापाव विकतो आहेस. गेल्या वर्षी तर तू फर्स्ट क्लास ग्रॅज्युएट झाला ना? रमेश हळू आवाजात, अरे माझे सोड, जो वडापाव आणि भज्या तळत आहे ना तो इंजिनियर आहे. गावाकडच्या पोराची एक पोरीने रिक्वेस्ट एक्सेप्ट केली. पोरगा खुश होऊन thank you. पोरगी माय प्लेजर. पोरगा oh my one Bullet, one Swift, one Scorpio, सतरा एकर ऊस. पूर्वीचे रस्ते साधे होते, पूर्वीची माणसेही साधी होती. आत्ताचे रस्ते डांबरी आहेत आणि आत्ताची माणसेही डांबरट आहेत. लग्नाच्या वरातीत कितीही नाचणारे तीस मार खान येऊ द्यात, हवा फक्त त्याचीच होते जो झोपून नागिन डान्स करतो. सैराट बघून आल्यावर गर्लफ्रेंड म्हणते, मी पण पैसे घेऊन पळून आली असते, पण तू मला सोडून पैसेच घेऊन पळून जाशील. एक धाडसी प्रेमिका. बायको, अहो शेजारच्या जोशांच्या मुलीने गणितात नव्याण्णव मार्क मिळवलेत. नवरा, अरे वा, मग उरलेला एक मार्क कुठे गेला? बायको, तो मार्क आपला पप्पू घेऊन आलाय.
गण्या दारू पिऊन घरी येतो. वडिलांना संशय येऊ नये म्हणून लॅपटॉप उघडून बसतो. थोड्या वेळाने वडील, गण्या दारू पिऊन आलास का? गण्या, नाही हो. वडील, मग माझी सुटकेस उघडून काय टाईप करतोयस? आई, तू पूर्ण वर्ष अभ्यास नाही करत आणि परीक्षा आल्यावरच पुस्तक हातात घेतोस. मुलगा, क्योंकि लहरों को सुकून तो सभी को पसंद है, लेकिन तूफानों में कश्ती निकालने का मजा ही कुछ और है. आईने खराटा तुटे तोवर मारला.